नंदुरबार तालुक्यातील आक्रोळे परिसरात यंदा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी मिरची पिकाची लागवड केली आहे. सुरुवातीला पिकाची वाढ जोमात झाली असली तरी गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सुरू असलेला पाऊस व धुके यामुळे पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. मिरचीच्या पानांवर वाकडेपणा, पिवळसरपणा, डाग तसेच झाडांची वाढ खुंटल्याचं दिसून येत असून शेतकऱ्याचं उत्पादन धोक्यात येऊ लागले आहे. ढगाळ वातावरण, उच्च आर्द्रता आणि ओलसर परिस्थितीमुळे रोगाईला अनुकूल हवामान तयार झाले आहे. पिकांच्या पानावर लहान पांढरे डाग दिसून येत असून पाने हळूहळू वाकडी होत आहेत. काही झाडांवर पानांचा पिवळसरपणा वाढून फुलगळही दिसत आहे. त्यामुळे झाडांवर फुलारा टिकून राहत नसल्याने भविष्यात उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांची चिंता. आक्रोळे परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी यंदा मिरची पिकावर मोठ्या प्रमाणावर खर्च केला आहे. खते, औषधं व मजुरी यामुळे उत्पादन खर्च वाढला असताना आता रोगराई वाढल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसणार आहे. कृषी तज्ज्ञांकडून शेतकरी वर्गाला योग्य सल्ला, औषधांचं मार्गदर्शन मिळावे अशी अपेक्षा आहे. कृषी विभागाने रोगराई आटोक्यात आणण्यासाठी शेत पातळीवर मार्गदर्शन मोहीम राबवावी अशी शेतकरी मागणी करीत आहेत. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी काशीनाथ रजाळे, आक्रोळे.